इंडिया आघाडीचे देशाचे नेते उद्धवजी ठाकरे, राज्यसभेचे खासदार संजय राऊत, माजी राज्यमंत्री गीते साहेब, माझे विधिमंडळातील सहकारी सचिन अहिर, बबनदादा आणि मित्र, आणि खोपोलीकरांना मी सांगायला मागतोय, खोपोलीचं जे चित्र आहे, या शहरातलं एज्युकेशन आहे, या शहरातलं दळणवळण आहे, या शहरामध्ये असलेलं जे गचाळ असं राजकारण आणि गचाळ असली नीतिमत्ता नसलेल्या लोकांनी या ठिकाणी जे काम केलेलं आहे, पुसून टाकण्याचं काम संजय वाघेरे आणि त्यांचे सगळे सहकारी करतील ही मला अपेक्षा आहे. पण उद्धवजी, या ठिकाणी एक वेगळी टीम या शहरामध्ये आमची शेतकरी कामगार पक्षाची आहे आणि एक वेगळे सामाजिक कार्यकर्त्यांची पण टीम आहे आणि त्या टीमच्या आधारे आम्ही काम करतो. या ठिकाणची जी संस्था आहे जनता शिक्षण मंडळाची, राऊत साहेब, ही संपूर्ण बंद पडत आली होती. आमच्या सगळ्या लोकांनी या ठिकाणचा व्यापारी वर्ग व्यक्तिगतरित्या आपल्याला संजय वाघेरे मानतो आणि वेगळं एक नेटवर्क या शहरामध्ये आम्ही केलेलं आहे. जो 2-3 ते कार्यकर्त्यांची टीम या ठिकाणी आपली आहे आणि म्हणून या ठिकाणी जे काम आहे, आज उद्धवजी आणि जयंत पाटील या रायगड जिल्ह्यामध्ये एकत्र झाले तर चित्र आम्ही कोकणाचं संपूर्ण बदल करण्याचं आश्वासन तुम्हाला या ठिकाणी देतोय. आणि